नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. ज्या लोकांना मिसळपाव खायचा आहे तर मी मिसळपाव बनवते, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इकडे गरम मसाला घेतलेला आहे, इकडे खोबरं आहे, आणखी दोन कांदे आहेत, दोन्ही मी गॅसवर भाजून घेतलेले आहेत. इकडे मटके घेतलेले आहे, छानपैकी मोड आलेले आहेत, पाहू शकता. तर मटकी पहिले मी शिजवून घेते. मटकी शिजवताना मी इथे हळद टाकलेले, मीठ टाकलेले, पाणी टाकूया. मटकी आपल्याला अशी शिजवून घ्यायची, शिट्टी द्यायची नाही. इकडे गरम मसाल्यासोबत मी मिरची घेतलेले पाहू शकता, दोन मिरच्या घेतलेल्या आहेत, आणखी अद्रक घेतलेले आहे थोडं पिसायला. चला तर आपण मसाला पिसून घेऊया. आपला मसालाही पिसून झालेला आहे, पाहू शकता. तर आपली मटकी शिजली आहे, पाहू शकता. एक कांदा छोटा कापून घेतलेला आहे, आणखी एक टमाटे घेतलेले आहे बारीक कापून. आपला पॅन गरम झालाय, तेल टाकूया आपण. तेजपत्ता टाकूया, जिरा टाकते, हिंग टाकते, कांदा घेऊ टाकून. आपला कांदा मस्त भाजलेला आहे, पाहू शकता. आपण लाल तिखट टाकूया. लाल तिखट टाकल्यामुळे मस्त ला तरी लाल बनते. धनिया पावडर टाकते, गरम मसाला, थोडीशी हळदी टाकते, तिखट टाकते, लाल तिखट. आपण जे वाटण करून घेतलेलं आहे तो मसाला टाकूया आपण. टमाटेही टाकते ह्याच्यामध्ये. आपल्याला मसाला छानपैकी परतून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत.
मीठ टाकूया आपण. दोन चमच मीठ टाकते मी, कारण पहिले एक चमच टाकलेला होता मटकी शिजवताना. पाहू शकता आपला मसालाही भाजलेला आहे. आपण मटकीमध्ये मसाला टाकूया. आपण जे मी जे मसाला वाटलेला ते पाणी होते, ते पाणी टाकून घेते. गरम पाणी केलेलं आहे, पाहू शकता. गरम पाणी टाकायचं आहे आपल्याला. पाहू शकता आपली मिसळ तयार झालेली आहे. कलरही खूप छान आलेला आहे. वरून कोथिंबीर टाकलेली आहे मी, आणखी थोडी टाकते. बाहेर सोना रंगोली बनवते, चला बघूया कशी बनवते ती. वाह सोना बेटा क्या कर रही है?
रंगोली बना रही हूँ।
रंगोली बना रही. ये भी आपने बनाई, बहुत अच्छी बनी है. अभी क्या बना रहे?
शुभ लाभ का रंगोली।
शुभला बना रहे. बना बना. इधर देखो, ऊपर देखो, ऊपर देखो, देखो देखो.
नहीं नहीं, वैसे ही।
पाहू शकता आपली मिसळ पाव तयार झालेला आहे. तर आज बनवलेले मिसळ पाव कसं वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.